लोकसभा निवडणूक 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीचं विश्लेषण करताना महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अचानकपणे वरिष्ठांनी मला सरकारातून मोकळं करावं अशी विनंती केली. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की देवेंद्रजी फडणवीसांच्यासारखं समर्पित भावनेनं काम करणारं व्यक्तिमत्व आणि नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे, महाराष्ट्राचं भाग्य आहे. एखाद्या सार्वत्रिक निवडणुकीत अपयश आलं म्हणून असा टोकाचा निर्णय घेण्याची कोणत्याही पद्धतीची आवश्यकता मला या प्रसंगी वाटत नाही. या महाराष्ट्राला देवेंद्रजी फडणवीसांच्यासारखं विचार करणारं नेतृत्व, ओघवतं वक्तृत्व आणि या पद्धतीचं महाराष्ट्राच्या कल्याणाचे निर्णय घेणारं नेतृत्वाची महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं गरज आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांसारख्या व्यक्तिमत्वानं जी काही घाण करून ठेवली किंवा मग धार्मिक ध्रुवीकरणाचे वारे वाहवले किंवा मग अल्पसंख्याकांच्या तुष्टीकरणाचा विषय डोळ्यापुढे ठेवून मतांवर डल्ला मारला किंवा मग संविधानाच्या बाता करून संविधानाच्या संरक्षणाच्या माध्यमातून दलितांना बरगलावलं, त्यांच्या मतांचं ध्रुवीकरण केलं, अशा मिथकांना तोडण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसांच्यासारखं नेतृत्व आणि तेही सरकारात असण्याची गरज आहे. जर देवेंद्रजी या महाराष्ट्राला तुमची गरज आहे आणि पुढच्या येत्या काळामध्ये संघटितपणे भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्याच नेतृत्वामध्ये सगळ्या लोकांना दाखवून देऊ की कोणत्याही पद्धतीनं आम्ही बॅकफुटवर आलेलो नाही. पुढची येती निवडणूकच निवड नव्हे तर संपूर्ण राजकारण तुमच्या नेतृत्वातच लढलं जाईल आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्र देखील देशाच्या विकासात आपलं योगदान देईल. त्यामुळं कोणत्याही पद्धतीचा निर्णय घेण्याची घाई करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. कट करून द्या.